जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे
गडचिरोली शहरातून. गडचिरोलीत नगर परिषद निवडणुकीची तयारी अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. येत्या 2 डिसेंबरला मतदान प्रक्रिया पार पडणार असून जिल्हाधिकारी अविश्यांत पांडा यांनी कमिशनिंगपासून मतदान केंद्राच्या व्यवस्थेपर्यंत सर्व तयारीची पाहणी केली आहे. गडचिरोली नगर परिषद निवडणूक 2025 तोंडावर आली असून प्रशासन सज्ज झाले आहे. जिल्हाधिकारी अविश्यांत पांडा यांनी कृषी महाविद्यालयातून सुरू असलेल्या EVM कमिशनिंगची तपासणी केली आहे. कमिशनिंग दरम्यान प्रत्येक मशिनीची तांत्रिक तपासणी, बॅलेट पेपरवरील नावे, सीलिंग आणि क्लोजिंग प्रक्रिया या सर्व बाबीची जिल्हाधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली. त्यावेळी निवडणूक निरीक्षक मिनाज गनी मुल्ला, निर्णय अधिकारी स्मिता बेलपत्रे, जिल्हा माहिती अधिकारी गजानन जाधव यांच्यासह पोलीस आणि प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. याच ठिकाणी मतमोजणी होणार असल्याने मतमोजणी कक्ष, सुरक्षा व्यवस्था, उमेदवारासाठी सोय आणि पत्रकार कक्ष यांचीही पाहणी जिल्हाधिकाऱ्यांनी केली आहे. EVM तपासणीनंतर जिल्हाधिकाऱ्यांनी शहरातील विविध मतदान केंद्रांना भेटी दिली. महिला महाविद्यालय, झाशी राणी नगर येथील ग्रंथालय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर परिषद शाळा या केंद्रावरील सुविधा त्यांनी तपासल्या. स्वच्छता, प्रकाश योजना, पिण्याचे पाणी, रॅम्प, दिव्यांगासाठी प्रवेश सुविधा या सर्व बाबीवर त्यांनी विशेष लक्ष दिले. किरकोळ त्रुटीवर तातडीने उपाययोजना करण्याचेही निर्देश दिले आहे. मतदान साहित्य केंद्रावर कसे, कोणत्या वाहनातून आणि कोणत्या वेळेत पोहोचवायचे याबाबत नियोजनही जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी त्या सर्व बाबीचा आढावा घेऊन आणि आवश्यक सुद्धा दिशानिर्देश या दरम्यान त्यांनी दिले आहे. आगामी निवडणूक सुरक्षित व सुरळीत, पारदर्शक पार पाडाव्यात यासाठी प्रशासनाकडून युद्धपातळीवर तयारी सुरू असून सर्व यंत्रणा सज्ज असल्याची माहिती जिल्हाधिकारी अविश्यांत पांडा यांनी दिली आहे.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.